जय महाराष्ट्र मित्रांनो, काल तुम्हाला माहीत असेल की मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जी सरकारकडे मागणी केली होती की हैद्राबाद गॅजेटची अंमलबजावणी करा, तर हा विषय काय आहे? हा सरकार हा गव्हर्नमेंटचा तीन पानाचा जी आर आहे, त्याचा आता आपण वाचन करणार आहोत की नेमकं झालं काय आहे किंवा ओ बी सीमध्ये प्रमाणपत्र कसे मिळणार. पहा, हे मेन पॉईंट काय आहे? हैद्राबाद गॅजेटमधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत, म्हणजे म्हणजे काय प्रोसिजर करण्याबाबत. पहा, हे पहा पॉईंट एक आणि पॉईंट तीनला हे हायलाईट केलं आहे. याचं समोर सांगतो तुम्हाला काय आहे, समोर पाहू आपण. हे पहा, हा चार नंबरचा पहा पॉईंट काय आहे ते. मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि दिनांक एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला आहे. पहा समोरचा समोरचा पॉईंट पाहू. हा पॉईंट पहा काय आहे, हा पॉईंट समजून घ्या. तथापि मराठा सॉरी मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैद्राबाद गॅजेट लागू करण्यात यावे. पहा, हैद्राबाद गॅजेट काय लागू करण्यात यावे. या समोर पहा, तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखायचे, म्हणजे कुणबी जातीला कापू या नावाने संबो ओळखायचे, एक मिनिट, ओळखले जायचे. हा, कापू या नावाने ओळखले जाईल. समोर पहा, हे पहा शासन निर्णय काय आहे ते. हो, मराठा समाजास जार जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. पहा निर्णय काय घेते सरकार, पहा आपण पाहू.
सरकारचा शासन निर्णय काय आहे ते पहा. ज्या आधी जे आपण पॉईंट हायलाईट केले ते क्रमांक एक आणि क्रमांक तीन, पहा इथे इथं आहे तर पहा कसे जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एक चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस त्या या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैद्राबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे आता ही गाव पातळीवर काम करणार आहे, याच्या आधी जिल्ह्याच्या पातळीवर काम करायची. पहा, त्यामध्ये तीन व्यक्ती असतील, एक ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी. हा पॉईंट पहा काय, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे जे शेतमजूर आहेत, कारण ज्याच्याकडं शेतीचा पुरावा आहे ते ऑलरेडी कुणबीमध्ये जाणार, त्यांनी दिनांक दहा सॉरी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रातील राहत असल्या असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. म्हणजे त्यांचे पूर्वज त्यांनी ते दहा तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी महाराष्ट्रामध्ये राहत होते असा प्रतिज्ञापत्र सादर करावे, म्हणजे त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. पहा समोरचा पॉईंट काय, हे पहा, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. म्हणजे जी की समिती गठीत केली आहे त्यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्याचा कुणबी जाती प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील.
याचा अर्थ काय आहे? जे मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी लावून धरली आहे सगळे सोयरे, तर ह्या याचा अर्थ तोच होतो, सगळे सोयरे ह्या नातेसंबंधातील कुळातील कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास, म्हणजे तुमच्या नातेसंबंधामध्ये समजा त्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे आणि तुम्ही इकडं मराठा आहात तर तुम्हाला पण कुण कुणबी प्रमाणपत्र काढ काढता येईल, कारण ते तुमच्या ते नातेसंबंधातील आहे. असे हे हा आहे मित्रांनो सरकारचा जी आर. पहा समोर याची माहिती आहे, समोर पण पाहू. हे पहा, ठीक आहे ना मित्रांनो, एवढंच आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.